मिरजेत ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल प्री स्कूलचा मोठ्या दिमाखात उद्घाटन सोहळा संपन्न. Play group, nursery, junior KG आणि सिनियर केजीसाठी आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करण्याचं निरंजन आवटी यांचं आवाहन. भिडे मुकबधीर विद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, मिरज या ठिकाणी ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल प्री स्कूलचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला आहे. कार्यसम्राट सुरेशबापू आवटी यांच्या नेतृत्वाखाली माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, संदीप नाना आवटी यांनी राजकारण, समाजकारण तसेच उद्योग क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली. त्यासोबतच भिडे मुकबधीर शाळेच्या माध्यमातून मुकबधीर विद्यार्थ्यांना ज्ञानदानाची अविरत सेवा सुरू ठेवली. शिक्षण क्षेत्रात होणारे अविरत बदल लक्षात घेता निरंजन आवटी यांनी ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल प्री स्कूलची स्थापना केली. आज त्याचं उद्घाटन कार्यसम्राट सुरेशबापू आवटी यांच्या हस्ते करण्यात आले. उज्ज्वल भविष्य आंतरराष्ट्रीय प्री स्कूल चांगली पायाभूत सुविधा, डिजिटल वर्गखोल्या, वयानुसार योग्य अभ्यासक्रम, ध्वनिशास्त्रासह परवडणारी फी संरचना, सुरक्षित वातावरण, चांगले पात्र आणि व्यावसायिक शिक्षक, नियमित आरोग्य तपासणी, सर्व वर्ग CCTV कक्षेत, बालकेंद्री शिक्षण, मासिक सहल क्षेत्रभेटी, प्रशस्त खेळाचे मैदान, प्राचीन गुरुकुल शिकवण्याची पद्धत, निसर्गाची साथ, योग, ध्यान धारणा, नृत्य, स्केटिंग, जिम्नॅस्टिक, संगीत, अबॅकस, रुबिक क्यूब अशा विविध सुविधा प्रीस्कूलमध्ये उपलब्ध करून दिल्या आहेत. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर play group, nursery, junior KG आणि सिनियर KG यांचा प्रवेश खुला करण्यात आला आहे. आज या प्रीस्कूलचे यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, समितदादा कदम, माजी महापौर संगीताताई खोत, गणेश माळी, डॉक्टर रियाज मुजावर, महादेव अण्णा कुरणे, शेखर परब, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, बंडू शेट्टे यांच्यासह मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. अद्ययावत सुविधा असलेले प्री स्कूलमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा असं आवाहन निरंजन आवटी यांनी केलं आहे.
मध्ये आपण अपंग पुनर्वसन संस्था संचलित ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल स्कूलचा आज शुभारंभ केलेला आहे. माननीय सुरेश बापू आवटी यांच्या नेतृत्वात जी संस्था चालते त्या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली मिरजेमध्ये अत्याधुनिक डिजिटलाइज आणि एकदम आधुनिक पद्धतीनं आपण प्री स्कूलची आज उद्घाटन केलेलं आहे. यामध्ये प्ले ग्रुप ते सिनियर KG असे 4 वर्ग होणार आहेत आणि सुसज्ज स्टाफ, परत ऑडिटोरियम रूम, नॅचरल थीम, ज्या पद्धतीनं गुरुकुल पद्धतीने शिक्षण होतं त्या पद्धतीची थीम असेल आणि त्याच पद्धतीनं विविध तऱ्हेनं म्हणजे स्केटिंग असेल, योगा असेल, म्युझिक असेल, जिम्नॅस्टिक असेल, फोनिक्स असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या फॅसिलिटीच्या आधारे आपण ही संस्था आज या मिरजमध्ये चालू करतोय. त्याच पार्श्वभूमीवर मी सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी भेट द्यावी आणि हे शिक्षण संस्था नवीन जे अत्याधुनिक पद्धतीनं आपण चालू करतोय त्याचं आपण इथं भेट द्यावी विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.